Preview.
अंबा नदीला आलेल्या पुरामुळे नागोठणे शहरातील व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान. नागोठणे रोशन पत्की. गुरुवार दिनांक 19 जून रोजी अंबा नदीला आलेल्या पुरामुळे नागोठणे शहरातील व्यापाऱ्यांना मोठ्या नुकसानीला सामोरे जावे लागले आहे. सततच्या मुसळधार पावसामुळे अंबा नदीने धोक्याची पातळी ओलांडून अंबा नदीला पूर आला आणि अनेक दुकाने व व्यवसाय पाण्याखाली गेले. यामुळे व्यापाऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. अनेक व्यापाऱ्यांच्या दुकानामध्ये 4 ते 5 फूट पाणी जाऊन मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. यामध्ये किराणा व्यापारी, जनरल स्टोअर्स, मिठाई दुकाने, भाजी व्यवसाय, दूध व्यवसाय, मोबाईल रिपेअरिंग व सेल्स दुकान यासारख्या व्यापाऱ्यांना मोठे नुकसान सहन करावे लागते आहे. सकाळी 7च्या सुमारास अचानक पुराचे पाणी शहरात घुसू लागल्याने अनेक व्यापाऱ्यांची तारांबळ उडाली. व्यापाऱ्यांना आपल्या दुकानातील सामान सुरक्षित ठिकाणी हलवण्यास पुरेसा वेळ मिळाला नाही. परिणामी व्यापाऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे शहरातील व्यापाऱ्यांकडून सांगण्यात आले.
आज सकाळी नागोठणे अंबा नदीमध्ये धोक्याची पातळी ओलांडल्यामुळे नागोठण्यात सर्वत्र पुराचं पाणी घुसलं होतं. सर्व दुकानांमध्ये दुकानदारांची तारांबळ उडाली. दुकानाचं सामान काढताना, घरातील सामान काढताना लोकांची तारांबळ उडाली. असेच इथे आपण आता बिकानेर स्वीटच्या दुकानात आहोत. दुकानाचे मालक रतन शेठ रायका आपल्यासोबत आहेत. त्यांना विचारूया आपण. शेठ, काय सांगाल, किती फूट दुकानात पाणी होतं आपल्या?
5 फूट पाणी होतं.
आपल्या दुकानाचं साधारण काय काय नुकसान झालंय?
स्वीट झाले, ice cream, cold drink, fridge, मिठाई बनवायचे मशीन, सगळं मिठाई वगैरे, आईस्क्रीम, केक वगैरे सगळं सामान ते पाण्यात भिजलं आहे.
आणि साधारण किती लाखापर्यंत नुकसान झालं असा आपला अंदाज आहे?
कमी झालं म्हणजे किराणा माल वगैरे पकडून 7-8 लाखाचं नुकसान आहे.
अच्छा, हे होते रतन शेठ रायका. त्यांनी आता आपल्याला माहिती दिली आहे की साधारण एक 7-8 लाखाचं त्यांचं नुकसान झालेलं आहे. तर त्यामध्ये फ्रीज, दुधाची मशीन, किराणा सामान, बेसन, आईस्क्रीम, दूध, दुधाचे साहित्य असे सर्व साहित्य किराणा मालाचं उपलब्ध होतं.
फ्रीज आहे, दुधाची मशीन वगैरे.
ते सर्व भिजून खराब झालेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद.